बातमी आहे पुण्यातील ससून रुग्णालयासंदर्भातील. ससून रुग्णालयाबाबत विधिमंडळामध्ये आज चर्चा झालेली आहे. पुण्यातील आमदारांनी ससूनच्या दुरावस्था आणि अवैध कृत्यांबाबत सरकारला जाब विचारलेला आहे. सर्वपक्षीय आमदारांसह विरोधी पक्षनेत्यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांना काही विधानसभेमध्ये सवाल केलेले आहेत. ससूनची अवस्था त्यानंतर योग्यच असल्याचं उत्तर मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील दिलेलं आहे. दरम्यान याच संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, आज ससून रुग्णालयाचा मुद्दा विधिमंडळात आलेला होता, विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं या मुद्द्यावरून.
प्रथमेश, अगदी बरोबर आहे. प्रश्नोत्तराच्या तासामध्ये आज विरोधी पक्षाच्या नेत्यांसह सत्ताधारी सर्वपक्षीय आमदारांनी, भाजप असेल, काँग्रेस असेल, शिवसेना, राष्ट्रवादी, सर्वपक्षीय आमदारांनी ससूनच्या दुरावस्थेबाबत आणि एकंदर गेल्या काही महिन्यांमध्ये ससून रुग्णालयात जे काही गैरप्रकार सुरू आहेत, ललित पाटील प्रकरण असेल किंवा पोर्शे अपघात प्रकरणानंतर ज्या गोष्टी घडल्या, या सगळ्या संदर्भामध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती उतरवली होती. खऱ्या अर्थानं ससूनची दुरावस्था, त्यातील अनेक गैरप्रकार यावर सरकारला उत्तर मागण्यात आली. या सगळ्या संदर्भात हसन मुश्रीफ यांनी उत्तर दिले. ससूनची अवस्था ही योग्य आहे, ससूनमधील अवस्था ज्या काही सुविधा आहेत त्या देखील सुस्थितीत असल्याचा दावा हसन मुश्रीफ यांनी प्रत्येक प्रश्नाला उत्तर देताना केलेला आहे. तसेच या सगळ्या संदर्भामध्ये आपण पुण्यातील सर्व आमदारांना घेऊन ससून रुग्णालयाची एकदा भेट देणार आहोत आणि ससून बाबत लवकरात लवकर एक बैठक देखील पुण्यामध्ये आपण आयोजित करू.
नक्कीच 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 ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.
त्याला पुण्यातील.
ससून संदर्भात राज्य सरकार एक बैठक देखील घेणार आहे.